Welcome, Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होईच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर गुरुपौर्णिमा येते आणि गुरुवारी 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेला आपण गुरुपद कसं घ्यावं, स्वामींची कुठली सेवा करावी आणि त्यासोबत स्वामींचा अभिषेक कसा करावा आणि अभिषेक करताना आपण कुठले कुठले मंत्र म्हटले पाहिजे, तर हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरु असतात. तर सर्वात पहिले गुरु आपले आई-वडील असतात आणि त्यानंतर आपले जे शिक्षक असतात ते आपले गुरु असतात. आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलंय आणि ज्या चांगल्या गोष्टी शिकवल्या आहेत तर ते आपले गुरु असतात. तर स्वामींचं गुरुपद आपल्याला घ्यायचं आहे आणि स्वामींची सेवा आपण करणार आहोत गुरुपौर्णिमेच्या दिवशी. तर सर्वप्रथम आपल्याला आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि घर स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. आणि उंबरा आपण पाणी, गंगाजल आणि त्यामध्ये गोमूत्र टाकून उंबरा छानपैकी स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यानंतर आपण त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आणि हळदीचं लेपन झाल्यानंतर गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू, दिवा लावायचा आहे, छानपैकी रांगोळी काढायची आहे. आणि उंबऱ्याचं पूजन झाल्यानंतर आपल्याला देवांची पूजा करायची आहे. आणि देवांची पूजा म्हणजे देवघराची सर्व स्वच्छ करून घ्यायचं, त्यानंतर देवांची पूजा करायची आहे आणि आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. त्यासाठी आपल्याला ताम्हण लागणार आहे आणि स्वच्छ धुतलेलं ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. तर अभिषेकामध्ये तुम्ही पंचामृताचा, दुधाचा अभिषेक करू शकता आणि जर हे शक्य नसेल तर तुम्ही पंचामृताचा करायचा असेल तर तुम्ही पळीनी पंचामृत घालून अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पाण्याचा करणार असाल तर तुम्ही गळती लावायची आहे आणि खाली स्वामींची मूर्ती ठेवायची, गळती लावून तुम्ही स्तोत्र मंत्र पठण करायचे आहे. तर सर्वप्रथम आपण स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि जे मी तुम्हाला मंत्र वगैरे सांगणार आहे तर ते सर्व नित्यसेवेमध्ये आहेच. जर तुमच्याकडे नित्यसेवा जर नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून सर्च करून पण तुम्ही यूट्यूबला लावू शकता. आणि सर्वप्रथम आपण हात जोडून स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि स्वामी स्तवन झाल्यानंतर तुम्ही गळती लावायची आहे किंवा पंचामृताने अभिषेक करणार असाल तर चमच्याने पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. तर तुम्ही सर्वप्रथम पुरुषसूक्त म्हणायचं आहे आणि पुरुषसूक्त हे तुम्ही 16 वेळेस म्हणायचं आहे. तर 16 वेळेस म्हटलं तर चांगलंच आहे. जर तुम्हाला 16 वेळेस म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळाही म्हणू शकता. आणि त्यासोबत तुम्ही श्रीसूक्त म्हणायचं आहे एकदा आणि त्यानंतर तुम्ही तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि तारक मंत्र तर खूप पॉवरफुल सेवा आहे तारक मंत्राची. आणि त्यानंतर आपल्याला स्वामींची 11 माळी जप करायची आहे. पण स्वामींची माळ जप करताना आपल्याला खूप हळुवारपणे करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर अशा पद्धतीने आपण माळ जप करायची आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर काही जण कसे करतात की 11 माळी करायची आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, म्हणजे अगदी घाईमध्ये करतात. तर म्हणजे एवढी घाई करून तुम्ही एवढी फास्ट सेवा करू नका. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एक माळ ही करू शकता, पण ती हळूवार करा. तर स्वामींना ही सेवा प्रिय असती. आणि हे सर्व अभिषेक झाल्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आणि पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर स्वामींना व्यवस्थित स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींना सर्वात प्रिय असणार केवड्याचा अत्तर स्वामींना खूप प्रिय आहे, तर स्वामींना केवड्याचा अत्तर लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींना छान वस्त्र परिधान करायचे, हार घालायचा आहे, स्वामींना छान चंदनाचा टीका लावायचा आहे, स्वामींना टोप घालायचा आहे. छानपैकी तुम्ही म्हणजे देवघरात जर तुमची रोजची पूजा असेल तर तसं तुम्ही तिथे पण स्वामींना ठेवू शकता, किंवा तुम्हाला सेपरेट जर पूजा मांडायची असेल चौरंगावर छान फुलांचं डेकोरेशन वगैरे करून स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती, तर तसं करायचं तसं पण तुम्ही करू शकता. आणि पण स्वामी असं म्हणत नाही की मला फुलांनी, कारण हे सगळं विश्व हे स्वामींनी निर्माण केलेलं आहे आणि म्हणजे स्वामीच आपल्याला देतात. आपण पण म्हणजे भक्तिभावाने आपण स्वामींना सगळं अर्पण करत असतो, सगळं स्वामींना देत असतो. तर ही प्रत्येकाच्या मागची भक्ती असती हे सगळं करण्यामागे. तर गुरुपौर्णिमा ही सर्वांसाठी खूप मोठी पर्वणीचा दिवस आहे आणि स्वामी हे प्रत्येकाच्या मनातली इच्छा ही पूर्ण करणारच. तर स्वामींना गंध लावून झाल्यानंतर स्वामींना आपण छानपैकी त्यांच्या आसनावर ठेवायचं आहे आणि स्वामींना छान मुजरा करायचा आहे. आणि त्यानंतर आपण गुरुपद घेणार आहोत. तर गुरुपद घेण्यासाठी आपल्याला एक नारळ पाहिजे, त्यावरती खडी साखर आणि एक गुलाबाचं फूल. तर स्वामींना मुजरा करून हातामध्ये नारळ घ्यायचे आणि स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी महाराज, आज गुरुपौर्णिमा आहे आणि तुम्ही माझे गुरु आहात, तर तुम्ही आत्तापर्यंत मला जेवढी साथ दिली आहे तर इथून पुढेही तुम्ही मला साथ द्याल आणि तुम्ही माझ्या कायम पाठीशी उभे राहाल आणि तुम्ही माझ्याकडनं जेवढी होईल तेवढी सेवा करून घ्या. आणि तुम्ही माझे ह्या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही माझे गुरु आहात. आणि असं म्हटल्यानंतर म्हणजे स्वामी ह्या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपलं गुरुपद घेत असतात आणि पुढच्या गुरुपौर्णिमेला परत आपण असंच म्हणायचं आहे. तर स्वामींना नारळ अर्पण करायचं आहे आणि नारळ अर्पण केल्यानंतर स्वामींना म्हणजे स्वामींना तुम्ही एवढंच म्हणा की स्वामी तुम्ही माझ्याकडनं भरपूर सेवा करून घ्या. म्हणजे स्वामी बरोबर आपल्याकडनं सगळी सेवा करून घेत असतात आणि आपण जर सेवा केली तर स्वामी आपल्याला प्रत्येक संकटातनं तारत असतात. प्रत्येक म्हणजे कुठलंही संकट असो स्वामी आपल्याला त्याच्यातनं बाहेर काढत असतात. तर स्वामींना म्हणजे सांगण्याची गरज पण पडत नाही की स्वामी मला हे संकट आहे किंवा मला ह्या गोष्टी पाहिजे. स्वामी आपल्याला न सांगता आपल्याला आपल्या त्या गोष्टी पूर्ण आपल्या पूर्ण करत असतात. नारळ ठेवल्यानंतर आपण ते नारळ तिथंच ठेवणार आहोत. जर तुम्हाला केंद्रात जाणं शक्य असेल किंवा मठामध्ये जाणं शक्य असेल तर तुम्ही तिथे जा, तिथे स्वामींना नारळ खडीसाखर आणि गुलाबाचं फूल देऊन स्वामींचा आशीर्वाद घ्या, स्वामींचं गुरुपद घ्या तुम्ही. आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही ही सेवा घरी अशा पद्धतीने करू शकता. आणि जर तुम्ही ते नारळ केंद्रात किंवा मठामध्ये वाहिलं तर ते तुम्ही तिथेच ठेवायचं आहे. जर ते नारळ तुम्ही घरी स्वामींचा गुरुपद जर तुम्ही घरी घेतलं तर ते त्यानंतर तुम्ही त्याचा प्रसाद करूनही खाऊ शकता. काहीतरी गोड बनवून तुम्ही ते खाऊ शकता. स्वामींचा आशीर्वाद आहे तो, तर ते तुम्ही घरी प्रसाद बनवून तुम्ही ते खाऊ शकता. तर त्यानंतर आपण स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर स्वामींना नैवेद्यामध्ये तुम्ही स्वामींच्या आवडीचे पदार्थ करू शकतात. स्वामींना कांदा भजी फार आवडतात, त्यासोबत स्वामींना बेसनाचे लाडू पण फार आवडतात आणि स्वामींना पुरणपोळी आवडते, घेवड्याची भाजी पण आवडते. आणि म्हणजे तुम्ही खीर करू शकता, खीरपुरी करू शकता. म्हणजे तुम्ही घरामध्ये जो पदार्थ बनवलेला आहे तो तुम्ही नैवेद्यासाठी ठेवू शकतात. की असं काही नाही की तुम्ही हाच स्वयंपाक केला पाहिजे किंवा तोच केला पाहिजे, असं काही नाही. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही स्वामींना कुठलाही नैवेद्य अर्पण करू शकतात. आणि असं हे स्वामी म्हणजे वर्षातनं गुरुपौर्णिमा येत असते, तर गुरुपौर्णिमेला आपल्याला म्हणजे आपण खूप भाग्यवान आहोत की स्वामी आपले गुरु आहेत आणि स्वामींनी आपलं गुरुपद घेतलेलं आहे. आणि स्वामींना एकच प्रार्थना आहे की यापुढे आमच्या म्हणजे पूर्ण स्वामी भक्तांवर तुमची कृपा आशीर्वाद अखंड राहू द्या आणि सर्वांच्या सोबत राहा, सर्वांकडनं भरपूर अशी सेवा करून घ्या. तर स्वामींना केवड्याचं फूल फार आवडतं आणि तुम्ही केवड्याचं फूल जर भेटलं तर नक्की स्वामींना अर्पण करा. आणि अशा पद्धतीने आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींची सेवा करूया. आणि ह्या दिवशी आपण सत्यनारायणची पूजा पण करायची आहे. तर दर पौर्णिमेला, दर महिन्याच्या दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करायची असती, तर ती पण खूप प्रभावी सेवा आहे. आणि त्यासोबत आपण तुम्ही सत्यनारायणची पूजा पण करायची आहे. अशा प्रकारे खूप छान अशी आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच व्हिडिओ थांबवते. तर परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.